नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजसुद्धा मी एक तुमच्यासाठी मस्तपैकी भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. बघा, गरमीचे दिवस आहेत आणि आपल्याला सतत काहीतरी थंडगार खात राहावंसं वाटते, तर आपण घरच्या घरीच मस्त एक छान थंडगार कुल्फी इथे बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला मीडियम टू लो फ्लेमला इथे छान उकळून घ्यायचं आहे. जेव्हा दूध उकळेल त्यावेळेपासून आपल्याला 15 मिनटं हे दूध हलवत राहायचं आहे लो फ्लेमवरच. आणि आपण एका साईडला इथे थोडेसे काजू आणि बदाम काढून घेतलेले आहेत. दूध पुन्हा एकदा आपण हलवून दिलेलं आहे. थोडंसं जाडसर दूध होत चाललेलं आहे, कलरसुद्धा बदलत चाललेला आहे दुधाचा. इथे आपण थोडासा मावा घेतलेला आहे, साधारण अर्धी वाटी. माव्यामध्ये ऑलरेडी शुगर आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा शुगर इथे घातलेली नाही आहे. तुमच्याकडे जर विदाऊट शुगर मावा असेल तर तुम्ही घालू शकता शुगर यामध्ये तुमच्या चवीप्रमाणे. त्यानंतर इथे मावा दुधामध्ये मिक्स होईपर्यंत मी इथे मस्त क्रश करून घेतलेले आहेत काजू आणि बदाम. दुधामध्ये आता मावा आपल्याला व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि दुधाचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे तो. त्यानंतर इथे जे काजू आणि बदामाचं क्रश करून ठेवलेलं आहे ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे आता या स्टेजला इथे, आणि हलवून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं मस्तपैकी शिजवायचं आहे. बघा किती छान कुल्फीचं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. मस्तपैकी जाडसर रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि आता आपल्याला हे रूम टेम्परेचरला छान थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आता आपल्याला यात वेलची जायफळ पावडर घालायची आहे. वेलची जायफळ पावडर नेहमी शेवटीच घालायची आहे रेसिपी बनवून झाल्यानंतर, कारण आधी जर आपण घातली तर त्यातला फ्लेवर जो आहे तो कमी होतो, म्हणून ती शेवटीच घालायची. आणि आता आपण कुल्फीचं मोल्ड घेतलेलं आहे आणि त्या मोल्डमध्ये कुल्फी सेट करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. सर्व मोल्ड अशा पद्धतीने आपण छान भरून घ्यायचे आहेत. बघा आपलं जे कुल्फीचं मिश्रण आहे ते किती छान दाणेदार आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. सुगंध तर अप्रतिम सुटलेला आहे. असे सगळे मोल्ड भरून घेतलेले आहेत आणि काही मिश्रण इथे माझ्याकडे अजून शिल्लक आहे, त्यामुळे इथे मी छोटंसं छान मटकी घेतलेली आहे आणि त्या मटकीमध्ये मी हे जे कुल्फीचं उरलेलं मिश्रण आहे ते घातलेलं आहे आणि मस्तपैकी फ्रीझरला मी 3 तास ठेवलेली आहे. 3 तासानंतर आपली कुल्फी इथे छान सेट झालेली आहे. बघा किती सुंदर. आता हे कुल्फीचं मोल्ड आहे ते पाण्यामध्ये आपण बुडवून लगेच आपली कुल्फी अगदी इझिली बाहेर आपल्याला काढता येते मोल्डमधनं. बघा आपल्या सर्व कुल्फ्या इथे छान सेट झालेल्या आहेत आणि मटका कुल्फीसुद्धा खूप सुंदर झालेली आहे इथे सेट.
बघा किती छान दाणेदार अशा कुल्फ्या इथे तयार आहेत. आणि घरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या मावा कुल्फी नक्की तयार करून बघा. अगदी कमी साहित्यात, कमी वेळात अगदी पटकन तयार होतात. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. अगदी बाहेर मिळतात तशाच चवीच्या इथे मावा कुल्फी तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.